मंत्री हसन मुश्रीफ यांच्या कागलमधील घरासमोरील मंडपात गोकुळच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल नावीद मुश्रीफ यांचं अभिनंदन करण्यासाठी जिल्ह्यातील संस्था प्रमुख आणि कार्यकर्त्यांची शनिवारी सकाळपासून अक्षरशः रीघ लागली होती. यावेळी वडील हसन मुश्रीफ यांना मिठी मारताच गोकुळचे अध्यक्ष नावीद मुश्रीफ हे भावूक झाल्याचं पाहायला मिळालं.
मंत्री हसन मुश्रीफ कार्यकर्त्यांच्या गराड्यातच घरातून बाहेर आल्यावर त्यांचे सुपुत्र आणि गोकुळचे नूतन अध्यक्ष नावेद मुश्रीफ यांनी त्यांना मिठी मारली. वडिलांना मिठी मारताच भावूक झालेल्या नावेद यांच्या तोंडून शब्दही फुटेनात, मात्र डोळ्यातून अश्रू वाहत होते. मंत्री मुश्रीफ यांनी सुपुत्र नावेद यांचं पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केलं आणि आशीर्वाद दिले. आशीर्वाद देतानाच त्यांनी नावेद यांना गोकुळच्या कारभाराविषयी सूचनाही दिल्या. पहाटे पाच वाजल्यापासून काबड कष्ट करणाऱ्या माता भगिनींच्या आणि शेतकऱ्यांच्या अपार कष्टातून हा गोकुळ दूध संघ फुलला आहे. शेतकऱ्यांना सदैव न्याय देण्यासाठी कटिबद्ध राहा. शेतकरीच गोकुळ दूध संघाचे मालक आहेत आणि आपण विश्वस्त आहोत. या भावनेनेच काटकसरीनं आणि पारदर्शी काम करा. गोकुळचा लौकिक उंचावण्यासाठी अहोरात्र कठोर परिश्रम घ्या, असा सल्ला मंत्री मुश्रीफ यांनी दिला. पत्रकारांशी बोलताना मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले, गोकुळ अध्यक्षपदाच्या निवडीकामी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मार्गदर्शन केल्याबद्दल त्यांचा मी अत्यंत आभारी आहे. गोकुळ दूध संघाच्या अध्यक्षपदासाठी नावेद मुश्रीफ यांचं नाव निश्चित होणं ही माझी हतबलता होती. गेली पस्तीस ते चाळीस वर्षे सामाजिक आणि राजकीय जीवनात कठोर परिश्रम ही पुण्याई माझ्या पाठीशी आहे.